सकाळी जातो तर चेडीपासून तर चांदुरीपर्यंत मी रयतच्या संस्थेपर्यंत जितकी माझी गाडीची कॅपॅसिटी 4 पोरं 5 पोरं मी टाकत येतो आणि बसच्या मागं चालतो. बसला पोर हात करतात, ते त्यांना असं करून आणि हुलकवणी देऊन पुढे निघून जातात. अरे बस कोणासाठी चालवतात? तुझा रोजीरोटीचा पगाराचा प्रश्न ज्याच्यावर आहे ते त्या पोरांवर आहे किंवा प्रवाशांवर आहे. म्हातारे माणसं उभे वैतागून जातात, त्यांना सुद्धा गाडीत घेत नाही. आणि म्हातारा माणूस दिसला तर त्याला तर सोडूनच जातात, कारण की त्याला दरवाजा उघडा, त्याला हात धरून वरती घ्या, ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये त्याला कोणाला भेटायचं पुढे जात राहतं, तो निघून जातो. पण त्यांचे शोकपाणी करताना त्यांनी जरूर खावा, त्यांनी घरी जाऊन काय करायचं करावं, पण ड्युटीवर ऑन ड्युटी जर आजपासून साहेब, आजपासून जर कोणी दिसत असेल, माझ्याकडे पॉईंट आहे, मी त्या ठिकाणी जाऊन व्हिडिओ बनवतो, सिटी लिंक असो नाही तर महामंडळाचा असो, मी व्हिडिओ व्हायरल करून टाकल जे जे दारू प्यायला जातात त्यांचे. आणि तुमची सगळ्यांची जबाबदारी, जे जे विभागाचे लोक आहेत त्यांची जबाबदारी का त्यांनी त्या ठिकाणी ते जे दारू पिऊन गाड्या चालवत आहेत त्यांना तुम्ही त्या गाडीवर पाठवलंच नाही पाहिजे, त्याच्याकडे गाडीच ताब्यात नाही दिली पाहिजे. 52 लोक गाडीत बसलेले. मी आता फेम टॉकीच्या तिथं मी आता एक बस बघितली, सिग्नलच तोडून टाकला, डायरेक्ट गाडी घालून दिली. 100% मी तर म्हणतो तो नशेत होता, त्याला सिग्नलही कळालं नाही. हे जर करायचं असेल तर 1-2 जणांचं काम नाही, एका विभागाचं काम नाही किंवा येऊन जाऊन पोलिसांचं काम नाही. हे सगळ्या विभागांनी हातात हात घालून जर केला तर हे जे अपघात आहे, छोटे मोठे अपघात ते झाले, कोणी अपंग झालं, कोणी बेडवर पडेल नाही अजून, पण काल माझ्या सिद्धीचं जे झालंय ते याच्यानंतर भविष्यात कधी होऊ द्यायचं नाही. आणि होऊन द्यायचं नसेल तर ही मीटिंग जर कारणी लावायची असेल तर सगळ्यांनी आपल्या प्रत्येक विभागाच्या लोकांनी त्याच्या जबाबदारीने भाग घेऊन काम केलं पाहिजे. अन्यथा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. हे जेवढे शांत आहे आणि पेटल्यानंतर कोणत्याच कायद्याला मानणार नाही, एवढं मी या ठिकाणी सांगतो. कळकळीचे जे लोकांच्या जे पॉइंट आहे, विनंती आहे, हे भाषण किंवा मार्गदर्शन नाही, हे पॉइंट आहे अपघातातले. मी रोजचं बघतोय, आता उठून जर वाजलं तर मी सगळं सोडून जाईल, पण या अपघातातले पॉइंट आहे, याला RTO साहेबांनी सुद्धा लक्ष द्यावं. आणि तुम्ही जनतेच्या भरोश्यावर काम करतायत, राज्य सरकार, केंद्र सरकार लोकप्रतिनिधीच्या भरोश्यावर जर चालू आहे तर तुम्ही जर लोकप्रतिनिधीचा फोन नसेल घेणार तर तुम्ही कोणाच्या भरोश्यावर काम करणार आहे? कोणाच्या भरोश्यावर काम करणार आहे? तुम्ही साधारण माणसाला, मी बघतो नांदूर नाक्यावर टोपीवाला, गांधी टोपीवाला म्हातारा दिसला, पुरुष दिसला, शेतकरी दिसला का त्याला हेल्मेटचा दंड, आणि शहरातला बिगर बेल्ट बिगर हेल्मेट नीट निघून जातो. त्याला जर कायदा नाही तर आम्हाला सगळे कायदे, कायद्यानी नियमाने आम्ही वागायला तयार आहे, परंतु विशिष्ट दर्जाच्या लोकांना, 2 नंबरच्या लोकांना सपोर्ट जर होणार असेल तर कदापि आमचा शेतकरी माफ करणार नाही. एवढं बोलतो आणि थांबतो.